आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पंचेचाळीसावी जयंती आज देशभरात राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी होते आहे. यानिमित्त सर्वत्र एकता दौडचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यातल्या केवडिया इथं इथल्या स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं आदरांजली अर्पण केली. तसंच एकता समारोहात ते सहभागी झाले. यावेळी पंतप्रधानांनी श्रमाचं महत्त्व विशद करत विविध क्षेत्रांमध्ये मजूर, कामगार आणि शेतकऱ्यांच्या योगदानाचं विशेष कौतुक केलं. याशिवाय आत्मनिर्भर भारत सत्यात उतरवण्यासाठी करावयाच्या प्रयत्नांचा त्यांनी यावेळी उल्लेख केला. सरदार पटेल यांच्या स्वप्नामधील भारत प्रत्यक्षात आणण्यासाठी सर्वांनी सरसावलं पाहिजे असं ते म्हणाले. राष्ट्रहित सर्वतोपरी असून त्यामध्ये राजकारण यायला नको असंही ते म्हणाले. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या अद्ययावत न्यायकौशल केंद्राचं अर्थात ई रिसोर्स सेंटरचं उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश शरद बोबडे यांच्या हस्ते आज होणार आहे. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्तींसह विधी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहतील. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड नवी दिल्ली इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन करतील. केंद्र सरकारच्या नवीन कृषी कायद्याच्या विरोधात अखिल भारतीय काँग्रेस समिती आज राज्यव्यापी सत्याग्रह आंदोलन करणार आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम आश्रमासमोर होणाऱ्या सत्याग्रहात काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांसह राज्यातले अनेक मंत्री सहभागी होणार आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांकडून बचत खात्यातून पैसे काढणं आणि जमा करण्यासाठी शुल्क आकारलं जाणार असल्याच्या वृत्ताचं केंद्र सरकारनं खंडन केलं आहे. बँकांनी असा कोणताही निर्णय घेतला नसल्याचं पत्र सूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. बँकेतल्या जनधन खात्यातून नगदी रक्कम काढल्यास शंभर रुपये शुल्क आकारलं जातं, हे वृत्तही खोटं असल्याचं पत्र सूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. राज्यमार्ग परिवहन महामंडळ एस टी कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन दिवाळीपूर्वी देण्याला सध्या प्राधान्य देण्यात आलं असून प्रसंगी महामंडळाला यासाठी कर्ज काढावं लागलं तरी चालेल असं परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष अनिल परब यांनी सांगितलं. राज्यात काल दिवसभरात आणखी सहा हजार एकशे नव्वद कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या सोळा लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी झाली आहे. तर काल आठ हजार दोनशे एक्केचाळीस रुग्ण बरे झाल्याने त्यांना घरी सोडण्यात आलं. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.